नमस्कार मित्रांनो, आमच्या आजी, आम्ही त्यांना सगळे प्रेमाने बाई म्हणतो. आमच्या बाईची इच्छा होती का आपण जी शेती करतो ती रासायनिक खतं न वापरता पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीनं करावी. जसे आमची आजी आजोबा पूर्वी जसे करायचे, आम्हाला आमची आजी गोष्टी सांगायची, आम्ही पुरं शेण टाकायचो, गोमूत्र टाकवतो, तेव्हा आजार एकदम कमी होते, रोगराई पण पिकावर एकदम कमी यायची. त्यामुळं आमची आजी आम्हाला बऱ्याच वेळा सांगायची का आपण शेती पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने केली पाहिजे. त्यामुळे छोटासा प्रयोग केला. आता ऊस लावलेला आहे इथं पूर्ण. हा पूर्ण ऊस, याला कुठल्याही कुठल्याही प्रकारचं केमिकलचं खत टाकलेलं नाही आहे. आधी नांगरून शेणखत टाकलेलं आहे. युरिया वगैरे किंवा तणनाशकाचा फवारा, कुठल्याही प्रकारचा फवारा वापरलेला नाही. जशी आमची आजीची इच्छा आहे की इथून पुढं पूर्ण पीक जे करायचं ते पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने करायचं. घरीसुद्धा जो भाजीपाला खायला लागणार आहे आपल्याला, तो पण आपण आजी म्हणे का सेंद्रिय पद्धतीने उगवू. पूर्ण जीवन खाणं, आपण अन्नदाते, आपण अन्न उगवतो, तर विषमुक्त आपण न खायचं. त्यासाठी इथून पुढं आम्ही शेतीत कुठल्याही प्रकारचं केमिकल वापरणार नाही. पूर्णपणे गोमूत्र, शेणखत याच्यावरच शेती करणार.
आम्ही शेती करतो ना, करीत होतो पहिलं ना, तर आम्ही सेंद्रिय खत वापरायचो, शेणखत. आणि परत माणसं खांदायला, ऊस खांदायला लावायचो. आम्ही अवजारं कधीच हाकले नाही, ट्रॅक्टर बिक्टर काही हाकलं नाही. वावराय माणसं लावायचं तर आमचा 70-70 टन एकरी ऊस निघायचा. आम्हाला त्याच्यात आनंद वाटायचा. आणि आता लोकरी मावा पडतो, केवडा पडतो, ऊसाला पिवळकी येते, तेव्हा हे बाकीचे रसायन खतं हे वापरीते मग. पण आमच्या काळात मग आम्ही मुलांना सांगितलं की तुम्ही असं वापरून पहा, हे खत वापरून पहा, मग अशी शेती करा, तुम्हाला काय रिझल्ट मिळेल त्याच्यातून.
हे आपल्या गिर गाय आहे. अतिशय गरीब गाय आहे. या गायांच्या शेण गोमूत्रावर आपण आपली घरची शेती करणार आहे. जसं आपल्या आजीने सांगितलं पारंपरिक पद्धतीने, तसं गाईची कोणतीच गोष्ट व्हायला जात नाही. ते शेण काम येतं, गोमूत्र काम येतं, दूध आपण वापरतो. त्यामुळं गाईला माता म्हणतात, जननी म्हणतात.
धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू. पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू.